कारण तुम्ही सगळे शेतकरी चांगले शेतकरी आहेत, आम्ही येतानाच पाहिले, परंतु थोड्या थोड्या चुका आपल्याकडून होत असतात, ज्याच्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट होत असते. तर आमचं महाविद्यालय तुम्ही सदैव या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. याबरोबरीनच मला खरं तर आज आनंद होत आहे ताई की खूप मोठ्या संख्येनं महिला भगिनी आपल्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिल्या. मला या ठिकाणी आणखी तुम्हाला अनाऊन्स करायचं की आमच्याकडे कृषी विज्ञान केंद्र पण आहे. महिलांसाठी वेगवेगळ्या ट्रेनिंग आम्ही आयोजित करत असतो. त्याच्यामध्ये मग तुमच्या आहारासंदर्भात त्या वेगवेगळ्या हे असतात, ट्रेनिंग असतात, जे आम्ही ट्रेनिंग आयोजित करतो. जसं की आता मागच्या वेळेस आम्ही ट्रेनिंग आयोजित केली होती की घरच्या घरी रंग कसे तयार करायचे, कारण होळीच्या वेळेस आपण पाहतो की आर्टिफिशियल रंग जे 5-5 दिवस निघत नाहीत आणि आता शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक रंगाची मागणी वाढलेली आहे. तर हे नैसर्गिक रंग तुम्ही गट तयार करून तुम्ही जर तयार केले तर बाजारामध्ये त्याला चांगला भाव मिळू शकतो आणि आपल्या महिला भगिनींना त्याच्यातून एक चांगलं उत्पादन मिळू शकतं. याबरोबरीनच दुधावर प्रक्रिया करण्याचे काही हे आहेत, ते तुम्ही सुरू करू शकता. गटाच्या मार्फत तुम्हाला बरीचशी कामं करता येतात. उदाहरणार्थ आमच्याकडं आम्ही एक पाटोदा म्हणून गाव आहे औरंगाबादच्या जवळ, त्या ठिकाणी महिलांचा एका गटाला आम्ही कुरवडी करण्याचं तंत्रज्ञान त्या ठिकाणी दिलं आणि कुरवडी आता सगळ्यांनाच खेड्यामध्ये कुरवडी तयार करता येते, परंतु मार्केटमध्ये लागणाऱ्या कुरवडीची साईज, त्याच्यामध्ये काय काय कशा पद्धतीने करावं लागतं हे सगळ्यांचं एकसारखं असलं पाहिजे, कारण प्रत्येक घरामध्ये पद्धत थोडीफार वेगळी असते, कुरवडीची आकार वेगळा असतो. परंतु हे प्रशिक्षण दिल्यानंतर तुम्हाला एकसारखी सगळ्या कुटुंबांना एकसारखी कुरवडी तयार करता येईल आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला जे ग्राहक आहे त्या ग्राहकाला तुम्हाला कॅच करता येईल. आणि आमचं जे महाविद्यालय आहे किंवा आमचं जे MGM संस्था आहे, ही संस्था तुम्हाला एक अप्रोप्रिएट ग्राहक देण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू, जेणेकरून आपल्या महिला भगिनी सुद्धा घरी बसल्या एक कुठल्या तरी छोट्या मोठ्या उद्योगामधून त्या चांगल्या पद्धतीनं एक कुटुंबाचं एक बॅकअप ठरू शकतील. या पद्धतीचं काम आपल्याला या गावामध्ये करायचं आहे. पुन्हा एकदा हा चांगला कार्यक्रम आपल्या ग्रामपंचायतमध्ये आयोजित केला, आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली, याबद्दल पुन्हा एकदा मी ताईंचं या ठिकाणी तसेच ह्या पूर्ण ग्रामपंचायतचे जे सदस्य आहेत, माननीय सदस्य आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांचा मी पुन्हा एकदा आभार मानून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.